नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर काल प्राजक्ताचं लग्न झालं आणि एक दिवस माझी लेक सासरी राहून आली आणि आज ती घरी आलेली आहे.
हा, आधी तोंडाला लावायचं बाय.
आणि घरी आल्यानंतर लेक सासरी आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी जे पण काही लग्नानंतरचे रीतिरिवाज असतात ते सगळं या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे.
हा, अशी लावा. हा हा, बस.
आणि आजच आम्ही गोत्र जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
इकडं पण लावा. हा, बस.
त्यानंतर लग्नाच्या गोंधळामध्ये आपल्या नवीन सोयऱ्यांच्या गाठीभेटी होत नाही, सगळे नातेवाईक समजत नाही, कोण कुणाचे कोण कुणाचे, तो देखील कार्यक्रम म्हणजे गोत्र जेवणाच्या निमित्ताने सगळ्यांच्या गाठीभेटी आणि ओळखी हा कार्यक्रम त्याच्यामध्ये होणार आहे.
येऊ द्या, काय नाही होत. हा, बस. हाताला लाव ना, पायाला. हात धुवायला लावू. तोंड धुवा.
तर जसा जसा तुम्ही व्हिडिओ पुढे पाहत जाल तसं तुम्हाला सगळं कळणार आहे, कारण व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवलेलं आहे.
हा, बस.
आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हे काय आहे का तंबाखूची पिशवी आहे? काय तुम्ही या तंबाखू बिंबाखू मला देताय? शी बाबा, या गोष्टीकडे आम्ही जात नाही, तर तुम्ही गोष्टी हातात घेऊन फेकून द्या.
हो, तुम्हाला लय नाव सकाळी सकाळी तुमची लय तारीफ झाली.
फोटो काढून ठेव म्हणजे मोठी झाली.
मनू, कशी आहे बाबू? ते लागलं, सॉरी.
त्यांना पाटावर बसवतो ना.
हां,
आता त्यांना पाटावर बसवू ना.
या दादा, या या वहिनी.
नाही, म्हटलं पाठ त्यांच्यासाठी ठेवलं.
हो.
परत नाही ग.
शिल्पाचं झालं का नाही?
मामींचं मामींचं झालं असेल ते पुऱ्या करतो.
ताट फिरव, ताट फिरव.
बसा बसा. दोन्ही.
मोबाईल आहे का तुझा?
सोनी.
मस्त.
हा.
थांबा मी फोटो काढ.
नको.
हे बदला ना.
रडते ना ते. नाही, ते रडते ना.
बाळ रडतंय.
हा.
प्राजक्ताची भाऊजाई मोहिनी रणखांबे, तसेच दुसरी वहिनी वैभवी मोरे, अं, गोट्या, अं, हे मोहिनीचे मिस्टर तुषार रणखांबे, प्राजक्ताच्या आत्याचे प्राजक्ताच्या आत्याचा मुलगा आणि दुसरा
निहाला.
गोट्या समोर ये मोहिनी, तू पण समोर.
माझ्या लग्नाच्या हळदीला मित्रांना दारूसोबत ठेवला होता मी चखण्याला चिकन टिक्का. प्राजक्ता माझी.
थांबा थांबा.
येत येत येत.
परत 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 परत, हरकत हरकत नाही, हरकत नाही.
नाही, बोला पुढे पुढे बोला.
माझ्या लग्नाच्या हळदीला मित्रांसाठी दारूबरोबर चखण्याला ठेवला होता चिकन टिक्का. प्राजक्ता समोर ताजमहल सुद्धा आहे.
ओ.
घरामध्ये आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती. ही आहे जयभीमची खूण. प्रथमेश रावांचं नाव घेते, जाधवांच्या घरातली मोठी सून. वेदांत, जा तू पण बस. घरात आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धांची मूर्ती. ही आहे जयभीम असल्याची खूण. प्रथमेश नावांचं रा- नाव घेते, जाधवांच्या घरातली मोठी सून.
तेच येतं का? हे एकच रट्टा मारलाय का तू?
तेच बोललो ना मगाशी.
हो जाय.
माझ्या लग्नाच्या हळदीला मित्रांना दारूबरोबर चखण्याला होता चिकन टिक्का. प्राजक्ता समोर ताजमहल सुद्धा आहे.
खायचं.
प्रथमेश, तीच ना?
या, या, स्टार्ट कर, स्टार्ट करो, स्टार्ट करो.
हे यांचं आत्या.
तू बस ना. व्हेज की नॉन व्हेज?
माहीत आहे व्हेज की नॉन व्हेज?
हो, इथे बसलेल्यांनी नावं घ्यायची. मग काय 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 नावं घ्यायची नावं. हो खरे, नाव घ्या पहिले.
लवकर लवकर.
नाव घे, नाव घे, तू नाव घे. तुला काय ना? हा, पुन्हा हे प्लेट भरू दे, पूर्ण घेतो नाव.
नाही नाही, प्लेट भरेल, तुम्ही नाव घ्या लवकर.
हे व्हेज प्लेट घेऊन ये, पूर्ण भरू दे, मग नाव घेणार.
मला एकच.